मराठा आरक्षणासाठी लढा देणारे उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण स्थगित केलंय. यावेळेला त्यांनी आता उपोषण नाही तर समोरासमोर लढाई होणार असल्याचा थेट इशारा दिलाय. सोबतच पुन्हा एकदा मुंबईत धडक देण्याचे संकेतही दिले. त्यांच्या संकेतामुळे मुंबईत पुन्हा एकदा वादळ धडकणार असल्याचं बोललं जात आहे. बघूया.
आपण हे आंदोलन आता स्थगित करतो, बंद करत नाही.
मनोज जरांगे पाटलांनी उपोषण स्थगित करण्याची घोषणा केली आहे. आता उपोषण नाही तर समोरासमोर लढाई होणार असा इशाराही जरांगे पाटलांनी दिलाय. भाजप आमदार सुरेश धस यांनी जरांगेंच्या मनधरणीचे प्रयत्न केले. धस यांच्या शिष्टाईला यश आलंय. सुरेश धस यांच्या सोबतच्या चर्चेनंतर जरांगे पाटलांनी उपोषण स्थगित करत असल्याचं जाहीर केलंय.
नाही पावणे दोन वर्षे कोणाला बोट लावायचं नाही आता आपण इथून पुढे. आता ओळख केली की दोन ताकडे जायचा बस आता. आणि तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं होतं अंतरवालीकरांना की हे व्यासपीठ आपण हे आंदोलन आता स्थगित करतो, बंद करत नाही. हे आंदोलन आपण स्थगित करतोय. हे आंदोलनाचं हे सगळं व्यासपीठ उचलून त्या मंडळामध्ये, सांस्कृतिक मंडळात ठेवा. तुम्हाला इथं हे सभामंडप करायचं. आता शक्यतो इथून पुढे उपोषण होणारच नाही. आता समोर समोर लढायची तयारी ठेवायची आपल्याला, कारण हे दगाफटका करणार नाहीत असं वाटतं. फडणवीस साहेबांना मी एकाच शब्दात उत्तर मागितलं होतं, आणखी मिळाले नाही. आठ मागण्या दिल्या, त्याची तुम्ही अंमलबजावणी करणार आहे की नाही? तुम्ही नाही म्हणा, हा म्हणा, आम्ही उपोषण सोडतो. तुम्ही फक्त मराठ्यांशी गद्दारी बेमानी करतायत का एवढंच आम्हाला बघायचंय, काहीच बघायचं नाही.
उपोषण स्थगित करण्याचं जाहीर केल्यानंतर जरांगेंना उपचारासाठी छत्रपती संभाजीनगरकडे रवाना करण्यात आलं. खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार केले जाणार आहेत. अंतरवाली सराटीमधील उपोषण स्थगित करणार असल्याचं जरांगेंनी जाहीर केलं. मात्र मागण्या मान्य झाल्या नाही तर थेट मुंबईत धडकण्याचा इशाराही जरांगे पाटलांनी दिलाय. त्यामुळे पुन्हा एकदा मराठ्यांचं भगवं वादळ मुंबईत येऊन धडकणार का असा प्रश्न निर्माण झालाय.
आता ते आले तर झाले सगळं आधी आता त्यांचं ऐकू, मग आपलं ठरवू. मुंबईचं तर होणार ते बाहेर, त्याचं टेन्शन घेऊ नका तुम्ही. पण पण ते आसपास नाही होणार. थोडा ते चर्चा होऊन द्यायचे, काय काय मिळतंय काय काय नाही, आणि पुढचं तारखेला ठरवू आपण, ठरवू कसं ठरवलं काय ते नंतर सांगतो.
जालन्यातील अंतरवाली सराटीमध्ये सगळे सोयरेच्या अंमलबजावणीसाठी मनोज जरांगेंनी पंचवीस जानेवारीपासून पुन्हा उपोषण पुकारलं होतं.
सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, तीनही गॅझेट लागू करा, आंदोलकांवरील गुन्हे सरसकट मागे घ्या, शिंदे समितीचं कामकाज पुन्हा सुरू करा, मोडी लिपीतील नोंदी शोधण्यासाठी मनुष्यबळ द्या, आरक्षणासाठी बलिदान देणाऱ्यांना दहा लाखांची मदत द्या, बलिदान देणाऱ्यांच्या कुटुंबियांना सरकारी नोकरी द्या, मराठा मुलांच्या शिष्यवृत्तीचा प्रश्न निकाली काढा. उपोषण स्थगित केलं असलं तरी जरांगे पाटलांनी थेट मुंबईत धडकण्याचा सूचक इशारा दिलाय. त्यामुळे सरकारसमोरची डोकेदुखी पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. जरांगेंच्या मागण्यांबाबत सरकार कसा प्रतिसाद देणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. नितेश महाजन, झी चोवीस तास, अंतरवाली सराटी, जालना.
Zee चोवीस तास.